श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिली पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, जी शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी आहे. तर दुसरी पुत्रदा एकादशी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. श्रावण महिन्यात भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे हे व्रत विशेष आहे. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य करावे असे मानले जाते की हे व्रत केल्यास भगवान विष्णूंच्या विशेष कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. याशिवाय भगवान विष्णूंचा आशीर्वादही कायम राहतो. तसेच हा महिना म्हणजे श्रावण महिना भगवान भोलेनाथांचा अत्यंत प्रिय महिना आहे, त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आपल्याला जरी व्रत करणे शक्य नसेल तर आपण भगवान भोलेनाथांची, भगवान विष्णूंची सेवा या दिवशी जरूर करायचीच आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सुख शांती समृद्धी राहील व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. दशमी तिथीपासूनच एकादशी व्रताचे नियम पाळण्याची मान्यता आहे. उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न खावे. एकादशीला पहाटे उठून अंघोळ करावी, स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. त्यानंतर गृहमंदिरात दिवा लावून व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. प्राचीन काळी सुकेतुमान नावाच्या राजाला मूलबाळ नव्हते. राजवाडा आणि सर्व वैभव असूनही संतान न होण्याच्या दुःखाने ते चिंतित होते. काही काळानंतर ते आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी ऋषींच्या आश्रमात फिरले. तेथे ऋषींनी त्यांना या एकादशीचे महत्त्व सांगितले. जेव्हा राजाने हे व्रत पाळले तेव्हा त्यांना अपत्य प्राप्ती झाली. त्यामुळे तुम्ही अपत्य प्राप्तीसाठी देखील हे व्रत करू शकता किंवा आपली मुलं बाळं सुरक्षित राहण्यासाठी देखील हे व्रत केले तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, मुलांचं देखील आयुष्य हे व्यवस्थितरित्या चालेल, त्यांच्यावरती कोणतीही संकटे विघ्ने हे येणार नाही. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला deepdan करायचे आहे. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने एक दिवा आपल्याला दान करायचा आहे. तो कसा करायचा हे देखील आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. मग तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा अगदी बाळकृष्णाची मूर्ती असेल, तिची देखील तुम्ही या दिवशी पूजा केली, सेवा केली तरी पण चालेल. आपण बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे. मग अगोदर तुम्ही पाण्याने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक करत असताना आपण सोळा वेळा पुरुष सूक्त हे म्हणू शकता किंवा तुम्ही अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर बाळकृष्णाला आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. तसेच बाळकृष्णाला आपण हळद कुंकू अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण नैवेद्य जेव्हा अर्पण करत असतो तेव्हा तुळस अर्पण करायला विसरायचं नाही. घरामध्ये जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो देखील तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. फक्त जो काही नैवेद्य आहे तो सात्विकच असावा किंवा अगदी तुम्ही केळी जरी अर्पण केली तरी पण चालेल. पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाची फळे ही तुम्ही भगवान विष्णूंना या दिवशी अर्पण करायची आहे.
तसेच आपण देखील चंदनाचा टीका या दिवशी लावावा. चंदनाचा टीका लावल्यामुळे आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. तसेच भगवान विष्णूंना देखील आपण चंदनाचा टीका हा लावायचा आहे. आता आपल्याला तुळशी मातेजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की आपण फक्त माता लक्ष्मीची तुळशीची पूजा केली तरी पण भगवान विष्णू हे प्रसन्न होतात. जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू देखील असतात. त्यामुळे आपल्याला दोन्हींची देखील पूजा करायची आहे. आता आपल्याला या दिवशी deepdan देखील करायचे आहे. एक दिवा सहस्र दिवे प्रज्वलित करू शकतो. माणसाने दिव्याकडून प्रेरणा घेऊन मी प्रकाशित होईन आणि दुसऱ्यांनाही प्रकाशित करेन. माणसानेही जगातील अंधार हटवण्यासाठी, अज्ञान दूर करण्यासाठी तसेच दैवी विचारांचा प्रकाश पसरविण्यासाठी अखंड जळत राहिले पाहिजे, अशी जीवनदीक्षा दीपक आपल्याला देतो. सतत तेवत्या दिव्याप्रमाणे मनुष्यानेही प्रभू कार्यासाठी सतत प्रकाशित राहिले पाहिजे. श्री विष्णूंच्या सेवार्थ deepdan करून आपण आपल्या विहित कार्याचा कायम आठव ठेवला पाहिजे. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे स्मरण करून पवित्र नदी किंवा तलावात किंवा तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचेही देखील विशेष महत्त्व आहे. आपण या दिवशी तुळशी मातेजवळ दिवा तर प्रज्वलित करायचाच आहे, पण पिंपळाच्या झाडाजवळ देखील आपण दिवा हा लावायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही deepdan देखील करू शकता. तर आपल्याला पिठाचे दिवे बनवून घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे पिठाचे दिवे बनवायचे आहे. हे दिवे बनवत असताना त्या कणिकमध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर आपल्याला थोडीशी हळद ही टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण जे काही कणिक मळत आहोत त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे आणि पिठाचे छोटे छोटे दिवे आपल्याला बनवायचे आहे. मग तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी deepdan करणे शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही पाच दिवे बनवू शकता किंवा दोन दिवे बनवले तरी पण चालेल. आता आपल्याला या दिव्यांमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. तसेच त्या दिव्यांमध्ये आपल्याला कापसाची पातळ वात ही ठेवायची आहे. यातील एक दिवा आपण आपल्या देवघरात प्रज्वलित करायचा आहे, दुसरा दिवा आपण तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे, तिसरा दिवा आपण पिंपळाच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे. तर आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं आपण मनोभावे दर्शन करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तिथे आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे आपण तिथे बसून भगवान विष्णूंचे स्मरण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाचे मनोभावे दर्शन घ्यायचे आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाजवळ सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. तसेच पिंपळाच्या झाडाजवळ जी काही माती आहे खोडाजवळ ती माती आपल्या कपाळाला लावायची आहे, तसेच आपल्या मुलांच्या देखील कपाळाला लावायची आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आपण पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा प्रज्वलित केल्यानंतर दुसरा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, तो म्हणजे नदीकाठी. तुमच्या इथे कुठे जर तलाव असेल तर तिथे आपण हा दिवा प्रज्वलित करू शकता. तलावात ठिकाणी दिवा दान करणे याला खूप महत्त्व आहे. मग आपण पिंपळाचं पान घ्यायचं आहे किंवा वडाचं पान घेतलं तरी पण चालेल. त्या पानावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या दिव्याकडे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा अगदी तुम्ही पत्रवाळीचं जे पात्र असतं त्यामध्ये जरी तुम्ही दिवा ठेवला तरी पण चालेल. तुमची इच्छा मनोकामना मागायची आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला नदीमध्ये सोडायचा आहे. हे केल्याने देखील भगवान विष्णू हे अत्यंत प्रसन्न होतात. दीपदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही या चार ठिकाणी दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुमच्या घराजवळ जर विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे देखील तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकता आणि या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरजूंना तुम्ही दान करू शकता. मग अगदी मंदिरामध्ये केळी दान केली तरी पण चालेल किंवा यथाशक्ती पिवळ्या पदार्थांमध्ये तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही या दिवशी जरूर दान करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.